सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावरील पोखरी बाळेश्वर फाटा येथील हॉटेल साईकृपा येथून 10 सप्टेंबरच्या रात्री एक दुचाकी चोरीला गेली आहे. पोखरी बाळेश्वर येथील रावसाहेब रामनाथ फटांगरे यांच्या मालकीची हिरो होंडा कंपनीची दुचाकी क्रमांक MH 17 P 9238 या दुचाकीची चोरी झाली असून कुणाला आढळल्यास 9673725477 किंवा 7447533671 या क्रमांकावर संपर्क साधावा अशी विनंती रावसाहेब फटांगरे यांनी केली आहे.
माझी गाडी MH 17 P 9238 ही साईकृपा हॉटेलपासून रात्री 10 वाजता अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. उद्या जर त्या गाडी तिचा अनुचित प्रकार जर काही घडला त्याला मी जबाबदार राहणार नाही. मी घारगाव पोलीस स्टेशनला त्यांचा अर्ज वगैरे दिलेला आहे. जर कदाचित जर या अनुचित प्रकार घडला तर त्याला मी जबाबदार राहणार नाही.
सध्या दुचाकी चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललंय, तर पठार भागात देखील चोरट्यांचा मोठा उच्छाद वाढलाय. घारगाव पोलिसांनी त्वरित या घटनांकडे लक्ष देऊन या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पठार भागातील नागरिक करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.